नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. इंदापूर बस आगारात प्रवाशांच्या सेवेसाठी दहा नवीन बस दाखल झाल्या. या बसच्या उद्घाटनावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या दोघांमध्ये श्रेयवादाची लढाई पाहायला मिळाली. रविवारी दुपारी साडेबारा वाजता sharadpawar गटाच्या कार्यकर्त्यांनी या बसचं उद्घाटन केलं, तर एक वाजता इंदापूरचे आमदार आणि मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते या बसचं उद्घाटन पार पडलं आणि दत्तात्रय भरणे यांनी बसमधून प्रवास देखील केला. पाहूयात या दोन गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये नेमकं काय घडलं. खासदार सुप्रिया सुळे यांच्या पाठपुराव्यामुळे इंदापूर बस आगाराकडे या नवीन बस आल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका कार्याध्यक्ष महारुद्र पाटील यांनी केला आहे. क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे आले काय किंवा अन्य कोणता मंत्री आला काय, इंदापूर तालुक्याचा विकास होतोय, सगळ्या गाड्या जरी नवीन आल्या तरी काही वाईट नाही, असा टोलाही महारुद्र पाटील यांनी लगावला. पाहूयात नेमकं काय म्हणालेत महारुद्र पाटील.
नाही, त्यांनाच आज ह्या ठिकाणी दहा बसेस आलेल्या आहेत. आम्हाला बी आज लग्नाची तीथ असल्यामुळं आणि सगळ्या कार्यकर्त्यांना गोव्याला काही कोणाला लग्नाला जायचं आहे, त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला. आमच्या नेत्या महासंसद खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या प्रयत्नातून ताईंनी वेळोवेळी राज्य सरकार असेल, पुण्यातील विभाग नियंत्रक असतील यांच्याशी चर्चा करून ताईंना आम्ही बऱ्याच वेळा सांगितलं की ताई, इंदापूर आगारामध्ये सतत एसट्या बंद पडत असतात आणि इंदापूर आगाराला नवीन बसेसची गरज आहे. ताईंनी याचा पाठपुरावा केल्यामुळं इंदापूरला काल दहा बसेस या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. या बाबतीमध्ये कालच आम्ही डेपो मॅनेजर यांच्याशी ताईंचं पत्रसुद्धा दिलं आहे आणि ताईंनी वेळोवेळी राज्य सरकार असेल की एस टीचे पुण्याचे अधिकारी असतील त्या त्यांना विनंती केली की आम्ही स ताईंना सांगायचो की हा इंदापूरचा एस टी डेपो आहे, हा बार्शीपासून, सोलापूरपासून, इकडं कोल्हापूरपासून, साताऱ्यापासून सगळ्या बसेस ह्या इंदापूरमध्ये येतात. हा सेंट्रल पॉईंट आहे. इंदापूर तालुका हा गा ग्रामीण भागाचं कार्यक्षुद्र कार्यक्षेत्रसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि यामध्ये शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये इंदापूरला कॉलेज कॉलेजसाठी येतात. यासाठी इंदापूरला एस ट्यांची फार मोठी गरज होती. ती गरज ओळखून ताईंनी रा राज्य सरकार असेल यांच्याशी सतत पाठपुरावा करून या ठिकाणी एस टींची सोय केलेली आहे आणि या पहिल्या टप्प्यामध्ये दहा बसेस या ठिकाणी दाखल झाल्यात. दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा इंदापूरला अनेक बसेस येणार आहेत.
क्रीडा मंत्री आज नुक आज क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे हे पण या ठिकाणी उद्घाटनासाठी येणार, काय सांगाल?
नाही, काय नाही, त्यांनी सुद्धा केलं तरी काय, शेवटी इंदापूर तालुक्याचा, इंदापूर डेपोचा विकास होतोय. त्यामुळं क्रीडामंत्री आले काय ना अजून दुसऱ्या पक्षाचे कुणी येऊन जर ह्या ठिकाणी पूजा केली त्यांनी त्यांनी त्याला प पाठबळ दिलं तर आपल्या इंदापूर डेपोला मला वाटतं चाळीस पन्नास गाड्यांची जी गरज आहे ते सगळ्या गाड्या जरी नवीन आल्या तर काय वाईट नाही.
यात राजकारण करण्याची गरज नाही. तालुक्याचा आमदार मी आहे, मंत्री मी आहे. काम कुणी मंजूर केलं आहे आणि काय केलं आहे हे तुम्हाला माहिती आहे. मला त्या खोलात पडायचं नाही. उद्घाटन करायचा कोणाला अधिकार आहे याबाबत मला कोणावरही टीका टिप्पणी करायची नाही, असं प्रत्युत्तर दत्तात्रय भरणे यांनी sharadpawar गटाला दिलंय. पाहुयात दत्तात्रय भरणे नेमकं काय म्हणाले.
आलेले आहे, त्यावर काय प्रतिक्रिया?
एक आनंद आहे. शेवटी एस टीत प्रवास करणारा प्रवासी हा वेगळा असतो, त्याचा नाही म्हणलं तरी तो थोडे गरीब कुटुंबातील लोक यामध्ये जास्त प्रवास करतात, वृद्ध प्रवास करतात, आमच्या महिला भगिनी प्रवास करतात. आणि आज आपल्या एस टी डेपोमध्ये ह्या दहा गाड्याचा नवीन समावेश होतोय, त्याचा एक निश्चित प्रकारे एक आनंद आहे. अजूनही एवढ्या आपल्याला थांबायचं नाही. आपल्या सगळ्यांना माहित आहे की आदरणीय परिवहन मंत्री यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला निश्चित प्रकारे आपल्याला जो एस टी डेपो आहे, आपला आपला एस टी स्टँड आहे, त्या स्टँडचा डेपोचा आपल्याला अजून निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारचा एक विस्तार करायचा आहे. प्रवाशांना एक चांगल्या प्रकारच्या सेवा सुविधा कशा मिळतील यासाठी आता प्रयत्न करायचा आहे. एक मी लवकरच येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये एक एकत्र बैठक लावली जाईल. एक भिगवण एस टी स्टँडचा विषय आहे, इंदापूरचा विषय आहे, बावड्याचा विषय आहे की जेणेकरून प्रवाशांना गैरसोय होणार नाही. आणि शेवटी एस टी महामंडळ हे आपलं एक गोरगरिबांचं महामंडळ आहे, गोरगरिबांच्या एक सेवा करण्यासाठी महामंडळ आहे. आमचे ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, इथले वर्कशॉपचे आमचे कर्मचारी असतील, ही सगळीच मंडळी निश्चित प्रकारे प्रवाशांच्या प्रवाशांना कशी चांगल्या प्रकारची सेवा मिळेल, त्यांना त्रास नाहक मिळणार नाही ही काळजी घेण्याचा प्रयत्न करतायत. अजूनही आपल्याला याच्यासाठी आपल्याला माहिती आहे की आता आपण जो आपला जे स्टँड आहे, स्टँडमध्ये कॉन्क्रिटीकरणाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. बा-, निवडणुकीच्या अगोदरच मी त्याचं उद्घाटन केलं होतं. तेही काम आपण एम I D सीच्या माध्यमातून निश्चित प्रकारे आपण ते काम हाती घेतलेलं आहे. अजूनही आपल्याला खूप चांगली कामं करायची आहेत. अजूनही एस टीची संख्या एवढ्यावर दहावर आपलं भागणार नाही आहे, कारण नवीन नवीन एस टी गाड्या इथं आल्या पाहिजेत. कारण का जुन्या गाड्या आपल्या, आपल्या म्हणजे जुन्या गाड्यांचं प्रमाण जे असते ते आपण दिवसेंदिवस आपल्याला कमी करायचं आहे आणि ते निश्चित निश्चित प्रकारे दिवसेंदिवस ते कमी करून नवीन गाड्या जास्त भरपाई आपण करणार आहे आणि चांगल्या प्रकारे सेवा देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि लवकरच परिवहन मंत्र्यांची बैठक आपल्या इंदापूरसाठी, तालुक्याच्या प्रश्नासाठी लवकरच आपण आयोजित करणार आहे.
तुम्ही उद्घाटन करण्याच्या पूर्वीच राष्ट्रवादीच्या दुसऱ्या गटाच्या कार्यकर्त्यांनी उद्घाटन केलेलं आहे, त्यावर काय?
अरे बाबा, ह्यात राजकारण काय करणार, ह्यात राजकारण ह्यात राजकारण काय करायचंय? आपलं आपलं काम आहे. आमदार मी आहे, मंत्री मी, त्यामुळे कशाला तुम्ही, तुम्हाला सगळं माहित आहे कुणी मंजूर केलंय कुणी, त्याला त्यात मला खोलात पडायचं नाही. काय कुणाचं काय करता का, म्हणजे उद्घाटन करायचा कोणाला अधिकार आहे, कोण करतं, त्यामुळं मला त्या बाबतीत कोणावर टीका टिप्पणी.